नमस्कार, मी डॉक्टर कोमल लऊळ, स्त्रीरोगतज्ञ, Shri Guruji Rugnalaya. पाळीतल्या जास्त रक्तस्रावासाठी कॉपर टी हे कसं बरं शक्य आहे? होय, Mirena ही सामान्य कॉपर टी नसून खरं तर ज्या स्त्रियांना काही विशिष्ट कारणांव्यतिरिक्त म्हणजे फक्त हॉर्मोनच्या बदलामुळं पाळीत जास्त रक्तस्राव होतो अशांना, म्हणजेच डॉक्टरी भाषेत ज्याला डिसफंक्शनल युटराईन ब्लीडिंग किंवा डी यू बी असं म्हटलं जातं, अशा स्त्रियांमध्ये गर्भाशयाच्या अस्तरात बसवण्याचं हे हॉर्मोनचं डिव्हाइस किंवा उपकरण आहे. काय करते बरं ही Mirena? तर ही Mirena दर दिवशी वीस मायक्रोग्रॅम इतकं लिव्होनॉर्जेस्ट्रिल हे गर्भाशयाच्या अस्तरात सोडते. त्यामुळं गर्भाशयाच्या अस्तरात योग्य ते बदल होतात आणि स्त्रियांचे पाळीत जास्त रक्तस्रावाचे प्रमाण ऐंशी ते नव्वद टक्क्यांपर्यंत कमी होते आणि याचा शरीरावर काहीच दुष्परिणाम होत नाही. त्याचप्रमाणे गर्भाशयाचं अस्तर गर्भाशयाच्या स्नायूच्या आवरणात जाऊन पाळीमध्ये पोटदुखी किंवा जास्त रक्तस्राव ही स्थिती म्हणजेच ॲडिनोमायोसिस या स्थितीमध्ये देखील Mirena खूप उपयोगी आहे. धन्यवाद.